आले तुफान किती, जिद्द ना सोडली, झेप घेतली आकाशी, स्वप्ने झाली पुरी. लढलो अन जितलो भी काटच्या वाटवरी, दुश्मन भी आज मला वाकून सलाम करी. या मातीन दिल बळ लढण्याला.
सफलता ही मेहनत की दीवानी होती है, फुक्कट में कुछ नहीं मिलता. ये तो बेटा वर्दी है, ये एक ध्यान रखना, मेहनत कभी बेकार नहीं जाएगा, एक दिन वो रंग लाएगी.
आणि आईवडिलांचे स्वप्न पूर्ण करायचे असतील तर आपण पण मेहनत केली पाहिजे, कडी मेहनत केली पाहिजे. आणि सरांना पण सहकार्य करा. सर ग्राउंड घेतात आणि सरांसारखं ग्राउंड जिल्हा का राज्यात किंवा देशातच कुठंच घेत नसतील असं मला वाटते. सरांसारखं ग्राउंड कुठंच घेत नसतील, म्हणून इथं आपल्या सर्व सोयीसुविधा भेटायला, त्याचा फायदा घ्या. आणि राजे छत्रपती अकॅडमीसारखी अकॅडमी कुठेही नसेल, पुण्यात पण नसेल. पुण्यातले पोरं मला कॉल करून विचारतात, त्यांना मी मार्गदर्शन केलं असंच, त्यांना पण सांगितलं पुस्तकं वगैरे आणि आपल्या अकॅडमीचं नाव देखील सांगितलं.
मी राजे छत्रपती करिअर अकॅडमी मुखेड येथील विद्यार्थी लोकडोबा उत्तमराव गोपछेडे, नांदेड जिल्हा पोलीस शिपाईपदी नुकतीच नियुक्त झालो आहे. की आपल्या गरीब विद्यार्थ्यांच्या मनामध्ये एक न्यूनगंडांची भावना निर्माण झाली आहे की ग्रामीण भागातली मुलं या स्पर्धेच्या युगात नाही टिकू शकत आणि गोर हे गोरगरीब मुलं हे शेतकऱ्यांची मुलं असल्यामुळे त्यांना स्पर्धेमध्ये टिकण्यासाठी या स्पर्धेच्या युगामधील मोठे शहर म्हणजे औरंगाबाद, पुणे या शहरामध्ये क्लासेस करण्यासाठी पैशाची कमतरता असते व आपण त्या ठिकाणी जाऊन आपण शिक्षण पूर्ण नाही घेऊ शकत. त्या सर्वांचा विचार करून आपले राजे छत्रपती करिअर अकॅडमी मुखेड येथील संचालक श्रीमान्य डुमने सर यांनी आपण जसे यशस्वी झालो त्याप्रमाणे गोरगरिबांचे मुलं यशस्वी होऊन त्यांना पण जीवनात यशस्वी व्हावं यासाठी त्याने या चारी डोंगराच्या दरीमध्ये असलेले मुखेड शहर हे छोटेसे खे खेडे या छोट्याशा खेड्यामध्ये राजे हे अकॅडमी स्थापन करून अतोनात मेहनत करून गोरगरिबांच्या मुलांना एक उत्कृष्ट जीवन व यशस्वी होण्याचे एक वाट दाखिल दाखविली आहे. व या अकॅडमीची विशेषता एक आहे की इथले कमी वयामध्ये उत्कृष्ट असे शिक्षक लाभलेले आपले सुरेश सर व त्यांचा स्टाफ यांनी सर्वांनी कमी वयामध्ये आणि उत्कृष्ट.
दरवर्षीच्या सैन्य दलामध्ये राहो या पोलीस भरतीमध्ये राहो, हजारोच्या संख्येने प्रत्येक अशी कोणती भरती नाही की त्या भरतीमध्ये राजे छत्रपती करिअर अकॅडमी मुखेड येथील विद्यार्थी नाही असा. प्रत्येक भरतीमध्ये म- विद्यार्थी तर असतोच. हे सर्व शक्य झाले आहे हे फक्त राजे छत्रपती करिअर अकॅडमी मुखेड येथील संचालक व त्यांच्या उत्कृष्ट साप यामुळे, उत्कृष्ट असे मार्गदर्शन व क्लासेसमुळे मी नांदेड जिल्ह्यामध्ये नव्वद मार्क घेऊन चौथ्या क्रमांकाला आलो आणि माझी नांदेड जिल्हा पोलीस निवड झाली. आणि हे छत्रपती अकॅडमी इतकी उत्कृष्ट अकॅडमी आहे की जवळपास महाराष्ट्रातील हे वरून विदर्भापासून ते पश्चिम महाराष्ट्रापर्यंत.
धन्यवाद आमचा सत्कार केल्याबद्दल. आणि हे गुलालचे खरे हकदार तर सरच आहेत. सरामुळेच आम्हाला इथं गुलाल गुलाल उधळून घ्यायची संधी संधी भेटली. त्यामुळे सरांचं पुन्हा एकदा धन खूप खूप धन्यवाद.
गुरु होणार पोरगा माझा साहेब झाला, गुरु होणार पोरगा माझा साहेब झाला, तहसीलीतला मोठा आता नायब झाला, तहसीलीतला मोठा आता नायब झाला. त्याचा दरारा असे सरकारी नोकरात, त्याचा दरारा असे सरकारी नोकरात. बाबासाहेबामुळं तुझ्या न माझ्या घरात, बाबासाहेबामुळं तुझ्या न माझ्या घरात, लय बळ आलं माझ्या दुबळ्या पोरात, लय बळ आलं माझ्या दुबळ्या पोरात. बाबासाहेबामुळं तुझ्या न माझ्या घरात, बाबासाहेबामुळं.